पुरुषोत्तम यो मामेव सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद् भजति.
बच्चों के लिए फिल्म्स लगातार वहाँ एम सी थिएटर में चल रही है.
महोत्सवामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
Tree house high school. और आप अभी क्या सुनाने वाले हैं?
इंद्रजमी जंब पर बाणासु अंब पर रावण सदंब पर रघुकुल राजा है पौनबाई पाप.
अभी भी आवाज कम है तालियों की, मजा नहीं आया.
राम राजा है. गुजराता माऊली रयतेची सावली गडकोट लावली शिवशंकरा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा खरदुष्ट दूषणा प्रलंकरा संतात रक्षितो शत्रूने खंडतो भावंड भावना संस्थापितो ऐसा योगे योगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा प्रभूतो दावाद्रुण पर चीता मृग झुंड पर भूषण वितुंड पर जय जय मृगराजय जय जय मृगराजय तेजतम अंश पर कानाजीवी कंस पर जोस पर राम द्विज राजय राम द्विज राजय. आस्त्य कदम आस्त्य कदम आस्त्य कदम महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न भूपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की. Thank you.
अध्यायः पुरुषोत्तमयोगः. श्रीभगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवाला. अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके. न रूपमस्येह तथोपलभ्यते नान्तो न चार्दिन्न च सम्प्रतिष्ठा. अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असङ्गशस्त्रेण दृढेन छित्त्वा ततः पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् स्थिता न निवर्तन्ति भूयः. तदेव चाद्यं.
आवडतात खूप पुस्तकं आणि मुलांनाही सवय लावली आहे. They are just four and half year old, but खूप आवडतात आणि आता ते बसतायत. तुम्ही बघू शकता की बसून पुस्तकं कुठेही त्यांना चालेल बसून वाचायला दिलं तरी. सो छान एक्झिबिशन अरेंज केलंय. अजून घेऊ, बघू पुस्तकं अजून.
आणि मुलांना कोणती कोण जास्त विशेषतः तुमच्या मुलांना आवडतात?
ज्याच्यावर मोठं पिक्चर असेल आणि छोटीशी स्टोरी, जनरली या एजला साधारणतः असंच असतं. सो तशीच पुस्तकं घेतली आहेत आणि वाचतायत ते.
मुलांना कशी सवय लागते म्हणजे वाचन?
आम्ही बसून त्यांच्याबरोबर बसून वाचतो, एक्सप्लेन करतो. सो म्हणून त्यांना तशी स
तुम्ही स्वतः कोणती पुस्तकं वाचता?
मी मराठी साधारण अशी वाचलेली आहेत. Moreover he my husband reads a lot. मी मराठी साधारण थोडीफार वाचली.
तो त्यानंतर तू कोणती कोणती पुस्तकं बघितलीस ते सांग.
अ, मी इथे आलो तेव्हा it's actually pretty good, चांगलं वाटलं. आणि जेव्हा इथे आलो मी तेव्हा अ, असं वातावरण लाईव्हली वाटलं आणि इतकी पुस्तकं इतकी पुस्तकं आहेत की अम, माझं लाईक मला चूजच करता येत नाही आहे, इतकी चांगली चांगली पुस्तकं आहेत.
हां.
मला जास्त अ, मी जास्त एन्सायक्लोपीडियाच्या सेक्शन सेक्शनमध्ये फिरतो आहे आणि तिकडे मस्त मोठी जाडी अशी अ, पुस्तकं सापडत आहेत चांगली.
तू कोणती कोणती पुस्तकं घेतली आता?
आता मी Idiot's Guide to Creative Writing,
समोर बघ.
हां, Idiot's Guide to Creative Writing,
दाखव पुस्तक.
Idiot's Guide to Creative Writing,
okay. हां.
The Hardy Boys Trouble in Paradise.
एकूणच कसं वाटतं तुला हे सगळं प्रदर्शन आणि ही नवीन नवीन पुस्तकं बघितल्यानंतर?
मस्त वाटलं. असं वाटतंय की मी कधी इतकं पुस्तकांसाठी कधी फिरलो नाही, सो हे मस्त असं एक्सपिरियन्स आहे.